T V next मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. सव्वीस जून रोजी राजर्षी शाहू महाराजांची जयंती आहे. या जयंतीच्या निमित्त आपण जाणून घेऊयात शककर्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांच्या वरती जो प्रभाव आहे तो सातत्यानं शाहू चरित्र अभ्यासताना आपल्याला दिसतोय. या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत कोल्हापूर पुरालेखागारचे अभिलेखाधिकारी श्री गणेश कुमार खोडके आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की शिवछत्रपतींचा वारसा जो आहे तो खऱ्या अर्थानं कृतिशील आणि वैचारिक वारसा जो आहे तो राजर्षी शाहू महाराजांनी जपलेला आहे, तो कशा पद्धतीचा होता आणि आज तागायत आपण दोघांच्याही चरित्रातून म्हणजेच राजर्षी शाहू महाराज आणि शिवचरित्रातून प्रेरणा घेतोय. तर ही प्रेरणा घेत असताना स्वतः राजर्षी शाहू महाराजांनी कोणत्या गोष्टींचा अंतर्भाव त्यांच्या एकंदरीत राज्यकारभारावरती केलेला आहे शिवचरित्रातून, ते आपण खोडके साहेबांकडून जाणून घेऊयात. नमस्कार.
नमस्कार.
शिवाजी महाराजांचं चरित्र जे आहे ते सातत्यानं राजर्षी शाहू महाराजांनी अभ्यासलेलं आपल्याला दिसतंय.
हम्म.
त्यांच्या राज्यकारभारावरती प्रभाव दिसतोय शिवछत्रपतींचा, याबद्दल प्रामुख्याने आपण काय सांगाल?
बरोबर. पहिली गोष्ट, कोल्हापूर संस्थांचं जर आपण पार्श्वभूमी बघितली तर महाराणी ताराबाई ज्या शिव शिवाजी महाराजांच्या स्नुषा, त्यांनी जे कोल्हापूर संस्थांची स्थापना केलेली आहे आणि या कोल्हापूर संस्थांवरती म्हणजे जे छत्रपतींचं शिवाजी महाराजांचं जे स्वराज्य होतं त्याची जी गादी आहे त्या गादीवरती राजर्षी शाहू महाराज ज्यावेळी ती दत्तक आले तर तो एक वारसा त्यांच्याकडे ऑटोमॅटिकली तो आलेला होता.
हो,
आणि शाहू महाराजांनी ज्यावेळी बघितलं की कोल्हापूर संस्थांची ही जी काही ऐतिहासिक परंपरा आहे, तर शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांच्या कार्याची प्रेरणा घेऊनच आपला राज्यकारभार केलेला.
बरोबर.
त्यातलं पहिलं उदाहरण जर आपण बघितलं तर राजर्षी शाहू महाराजांचं दत्तक विधान सतरा मार्च अठराशे चौऱ्याऐंशीला झालं वयाच्या दहाव्या वर्षी, आणि त्यानंतर दोन एप्रिल अठराशे चौऱ्याण्णवला राजर्षी शाहू महाराजांनी वयाच्या विसाव्या वर्षी कोल्हापूर संस्थांचा राज्यकारभार आपल्या हाती घेतला. तो राज्यकारभार ज्यावेळी हाती घेतला तर त्याच्यावेळी महाराजांनी पहिला त्यांचा जाहीरनामा जो काढलेला आहे त्या जाहीरनाम्यामध्ये राजर्षी शाहू महाराजांनी शककर्ते शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी जे शिवराज्याभिषेक शक महाराजांनी सुरू केलेलं तर ते नंतरच्या काळामध्ये थोडंसं कालोघामध्ये ते बंद पडलेलं होतं.
बर,
तर त्या शिवराज्याभिषेक शकाचं पुनरुज्जीवन हे राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या पहिल्या जाहीरनाम्यामध्ये केलेलं आपल्याला दिसून येतं. त्याचबरोबर शिवाजी महाराजांचे जर आपण कागदपत्रांचं जर थोडंसं विश्लेषण बघितलं तर शिवाजी महाराजांचं एक प्रसिद्ध वाक्य किंवा पत्रामधलं वाक्य आपल्याला सातत्यानं आठवतं किंवा आपण ते अभ्यासतोय की रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा सैनिकांनी कुठल्याही प्रकारे त्रास देऊ नये, हा तोशीस लागू देऊ नये.
धक्का लागला नसला पाहिजे.
तर हे शिवाजी महाराजांचं जे कार्य आहे, तर शाहू महाराजांनी आपला राज्यकारभार सुरू केल्यानंतर जो जाहीरनामा काढलेला होता शिकारीच्या संदर्भात, त्याच्यामध्ये सुद्धा महाराजांनी अशाच पद्धतीचं वर्णन की कशा पद्धतीनं शिकारीला गेल्यानंतर तिथं व्यवस्था करायची आहे. एखाद्या गावामध्ये जर आपण गेलो तर तिथल्या रयतेकडून कुठल्याही प्रकारे जुलूम जबरदस्ती न करता त्या वस्तू किंवा ते जिन्नस जे काही लागणार आहे ते तुम्ही इथं घेऊन यायचे. सगळ्यात पहिल्यांदा कटाक्ष तुम्ही ठेवायचा आहे की जे काही साहित्य लागणार आहे ते कोल्हापुरातूनच त्या ठिकाणी न्यावं. पण अचानक आता एखादी गोष्ट लागली तर त्या रयतेकडूनच तुम्ही पैशा स्वरूपामध्ये त्यांना योग्य मोबदला देऊन मगच ते साहित्य त्यांनी आपल्याकडे आणावं, अशा पद्धतीचं कार्य त्यांनी केलेलं होतं. आणि पुढचा जर महाराजांच्या काळातला जर पूर्ण कारकिर्दीचा जर विचार केला तर शिवाजी महाराजांच्या काळातलं महाराजांची जी काही प्रेरणा आहे ही शाहू महाराजांच्या कार्यामध्ये पुढे आपल्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला ते दिसून येतं.
बरोबर. खरं तर कोल्हापूरचा जर आपण विचार केला तर बऱ्याचशा वास्तू अशा आहेत जे राजर्षी शाहू महाराजांच्या कार्याची आपल्याला महती सांगत असतात.
बरोबर.
यामधील एक महत्वाच्या वास्तू आहेत ते म्हणजे स्वतः राजर्षी शाहू महाराजांनी शिवाजी महाराजांची मंदिरं बांधलेली आहेत. नर्सरी बाग असेल, पन्हाळा असेल, या ठिकाणी ती मंदिरं बांधलेली आहेत. तर ह्या मंदिरं बांधण्यामागची प्रेरणा काय होती?
मंदिर बांधण्यामागची प्रेरणा म्हणजे एक होती की छत्रपती घराण्याचा जर प्रघात आपण बघितला तर छत्रपती घराण्यातली एखादी व्यक्ती आजही जर त्यांचं निधन झालं तर त्यांचं दहन जे आहे ते पंचगंगा काठावरती संस्थान शिवसागर म्हणून जी एक वेगळी छत्रपती घराण्याची स्मशानभूमी तिथंच ते केलं जातं. आणि ती पद्धत जी आहे ती करवीरकर जिजाबाई म्हणजेच ताराबाईंच्या नंतरच्या कालखंडामध्ये ज्या झालेल्या शंभू छत्रपती त्यांच्या या पत्नी होत्या, तर त्यांनी हा पायंडा पाडायला चालू केलं की जे छत्रपती असतील किंवा जी व्यक्ती असेल त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचं एक यथोचित स्मारक त्या संस्थान शिवसागरमध्ये त्यांनी निर्माण केलं आहे. पहिलं स्मारक जर आपण बघितलं तर करवीरकर संभाजींचं तिथं आहे आणि तिथून पुढं चौथ्या शिवाजी महाराजांच्या पर्यंतची सगळी स्मारकं त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. चौथे शिवाजी महाराज असतील, त्याचबरोबर शककर्ते शिवाजी महाराज, करवीर राज्य संस्थापिका महाराणी ताराबाई यांची स्मारकं त्या ठिकाणी नव्हती. कारण एक तर तो अलीकडचा म्हणजे ही स्मारकं उभारण्याच्या अगोदरचा कालखंड आणि त्यानंतर चौथ्या शिवाजी महाराजांचा शेवटचा टप्पा, तर ही ही स्मारकं त्या ठिकाणी नव्हती. मग राजर्षी शाहू महाराजांनी ज्यावेळी हे बघितलं तर पहिल्यांदा त्यांनी तोच निर्णय घेतलेला होता की ब्रह्मपुरी नजीकच ही शककर्ते शिवाजी महाराज असेल किंवा महाराणी ताराबाई असतील आणि चौथे शिवाजी महाराज जे त्यांचे दत्तक वडील होते, तर यांची स्मारकं पहिल्यांदा ब्रह्मपुरीजवळच उभारण्याचा महाराजांचा पहिला आदेश त्यांनी तो काढलेला होता. पण नंतर त्यामध्ये महाराजांनी बदल करून टाउन हॉल बागेच्या शेजारी नर्सरी बाग म्हणून जी छत्रपतींची खाजगी बाग होती त्या ठिकाणी ही शककर्ते शिवाजी महाराज, महाराणी ताराबाई आणि छत्रपती घराण्यातल्या सात व्यक्तींची स्मारकं ही नर्सरी बागेमध्ये महाराजांनी उभा केली. त्यानंतर पन्हाळा किल्ल्यावरती महाराणी ताराबाईंचा जो राजवाडा आहे त्या राजवाड्याच्या समोर शिवाजी महाराजांचं शककर्ते शिवाजी महाराजांचं मंदिर ते सुद्धा शिवाजी महाराजांनी शाहू महाराजांनी बांधलेलं आहे. अत्यंत देखणी संगमरवरी अश्वारूढ मूर्ती त्या मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळते. आणखीन एक मंदिर ज्याचा नवीन शोध आता अलीकडच्या काळामध्ये लागलेला आहे ते म्हणजे टेंबलाईचं जे आपली टेकडी आहे, टेंबलाई मंदिर ज्या टेकडीवरती आहे त्या ठिकाणी एक मंदिर शाहू महाराजांच्या सुरुवातीच्या कालखंडामध्ये महाराजांनी उभारलेलं होतं. त्याचा संदर्भ म्हणजे शास्त्र जगद्गुरूंनी जे शिव शाहू महाराजांच्या आठवणी लिहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये त्याचा संदर्भ आपल्याला दिसून येतो. त्यांनी म्हटलेलं आहे की शिवाजी महाराजांचं पहिलं मंदिर हे शाहू महाराजांनी टेंबलाबाईच्या टेकडीवरती ते उभारलेलं होतं. लाकडी खांबांचं ते मंदिर होतं आणि त्यामध्ये शिवाजी महाराजांची शिवाजी महाराजांचा अर्धपुतळा, संगमरवरी अर्धपुतळा त्या ठिकाणी होता.
बर,
पण कालओघामध्ये ते नष्ट झाले. पण आजही त्या मंदिराचा जो काही अष्टकोनी दगडी चौथरा आहे तो तिथं आपल्याला आजही तो बघायला मिळतो.
म्हणजे थोडक्यात शिवाजी महाराजांचा वारसा जो आहे तो स्मारक रूपी जपण्यासाठी राजर्षी शाहू महाराजांनी पन्हाळा असेल, कोल्हापुरातील नर्सरी बाग असेल, या ठिकाणी त्यांचं एक स्मारक मंदिर बांधलेलं आहे आणि त्या ठिकाणी आपण जाऊन नक्कीच नतमस्तक होऊ शकतो. आणखी एक महत्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे इतिहासाची साधनं जी आहेत ते आपण जर बघितलं तर मराठ्यांचा इतिहास जो आहे त्याच्यातली कागदपत्र जी आहेत ते अतिशय अल्प प्रमाणात आहेत. राजर्षी शाहू महाराजांनी मराठ्यांचा इतिहास जो आहे तो चांगल्या पद्धतीने लिहिला जावा, प्रामुख्यानं शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे शककर्ते त्यांचा इतिहास चांगल्या पद्धतीने लिहून घ्यावा यासाठी प्रयत्न केलेले दिसत आहेत.
हम्म. बरोबर.
अगदी डॉक्टर बाळकृष्ण जे आहेत, जे राजाराम महाविद्यालय या ठिकाणी प्राचार्य होते, त्यांनी प्रामुख्याने यासाठी प्रयत्न केलेले दिसत आहेत. त्यांना चांगल्या पद्धतीनं कसं लिखाण करावं असा आदेश सुद्धा राजर्षी शाहू महाराजांनी काढलेला दिसतोय.
हम्म.
काय सांगाल सर?
जसं शिवाजी महाराजांच्या कार्याची त्यांनी प्रेरणा घेऊन आपला राज्यकारभार केला, तर एक चा चांगलं संपूर्ण शिवचरित्र हे लोकांसमोर यावं यासाठी सुद्धा महाराज प्रयत्नशील होते. त्यातला पहिला प्रयत्न त्यांनी केला की दत्तात्रय बळवंत पारसनीस, द ब पारसनीस, अगदी थोर इतिहास अभ्यासक आहेत ते, तर त्यांच्याकडून पहिला प्रयत्न महाराजांनी केला होता. इतका प्रयत्न केला होता की त्यांना लागणारा आर्थिक सहाय्य, त्याचबरोबर आपल्याबरोबर ते परदेशामध्ये त्यांना घेऊन गेलेले होते. परदेशामध्ये जी मराठा हिस्ट्री किंवा शिवाजी महाराजांच्या संदर्भातली जी काही डॉक्युमेंट्स आहेत त्याचा त्यांनी अभ्यास करून त्यातली बरीचशी कागदपत्र पारसनीसांनी महाराष्ट्रामध्ये आणलेली होती आणि त्यांच्याकडून तो पहिला प्रयत्न शाहू महाराजांनी केलेला होता. पण काही कारणास्तव पारसनीसांच्याकडून ते काम झालं नाही. त्यानंतर विठ्ठलरामजी शिंदे असतील, प्रबोधनकार ठाकरे असतील, त्याचबरोबर कृष्णाजी अनंत केळुसकर यांना सुद्धा महाराजांनी प्रोत्साहन दिलं आणि पुढच्या काळामध्ये कृष्णाजी अनंत केळुसकरांच्याकडून एक परिपूर्ण शिवचरित्र हे राजर्षी शाहू महाराजांनी लिहून घेतलेलं आहे मराठीमधलं.
हो, मराठीमधलं. आणि त्यानंतर पुढच्या टप्प्यामध्ये डॉक्टर बाळकृष्ण यांच्याकडून इंग्रजीमध्ये सुद्धा ते झालं.
हा, पुढच्या टप्प्या पुढच्या टप्प्यामध्ये शिवाजी the great म्हणून ते बाळकृष्णांच्याकडून ते तयार झालेलं.
अगदी बरोबर. तर थोडक्यात आपल्या पूर्वजांचा इतिहास जो आहे तो मांडत असताना कागदपत्रामधले एव्हिडन्स जे असतात त्याला महत्व असतं, ते पुरावे महत्वाचे असतात. आपण जर बघितलं तर इंग्रजांच्या डायरींमध्ये आपल्याला बरेचसेच उल्लेख आढळतात, जसं आपण राज्याभिषेकाचा उल्लेख बघतोय हेनरी ऑक्झेंडनचा, त्याचप्रमाणे हे पुरावे गोळा करून एक समग्र शिवचरित्र जे आहे तो करण्याचा राजर्षी शाहू महाराजांचा प्रयत्न होता. आपण बघितलं की शिवाजी महाराजांचं मंदिर असेल स्मारकरूपी, शिवाजी महाराजांचा इतिहास एकत्रितपणे सांगड घालण्याचा प्रयत्न असेल, आणि त्याचबरोबर काही महत्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर तो म्हणजेच सातत्यानं राज्यकारभार करत असताना अष्टप्रधान मंडळ असेल, त्याचबरोबर शिवाजी महाराजांच्या हाताचा ठसा जो आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती तो जुना राजवाडा हे त्याची पूजा केली असेल, नित्यपूजा केली असेल, अशा बऱ्याचशाच गोष्टी ज्या आहेत त्या सातत्यानं जर आपण बारकाईनं अभ्यासलं तर शककर्ते शिवाजी महाराजांचा प्रभाव जो आहे तो राजर्षी शाहू महाराजांच्या वरती आपल्याला दिसतो. आणि त्यामुळेच कदाचित खऱ्या अर्थानं शककर्ते शिवाजी महाराजांचे वैचारिक आणि कृतिशील वारस म्हणून आपण राजर्षी शाहू महाराजांच्याकडे निश्चितपणे पाहू पाहू शकतो आणि त्याचं सातत्यानं संशोधन सुद्धा होणं गरजेचं आहे आणि हे संशोधन खोडके साहेब करतायत, त्याबद्दल सर काय सांगाल?
बऱ्याच गोष्टी वाचनात येत असतात, नव्यानं ते आपल्याला समजत असतात, काही गोष्टी ऐकलेल्या असतात, पण ती ज्यावेळी ओरिजिनल कागद आपल्या समोर येतो, मूळ कागद, त्यावेळी त्याचं एक वेगळं आपल्याला एक कुतूहल असतं किंवा एक औत्सुक औत्सुक्य असतं.
बरोबर.
मालवण किल्ल्यावरती जे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे हे फार जुनं मंदिर आहे. म्हणजे महाराजांचं तसं बघितलं शिवाजी महाराजांचं तर ते पहिलं मंदिर
हो, म्हणजे शिवाजी महाराजांचे सुपुत्र राजाराम महाराज जे आहेत त्यांनी बांधलेलं
राजाराम महाराजांनी ते बांधलेलं. तिथं अत्यंत सुंदर शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा. तर त्याच किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा हाताचा आणि पायाचा चुन्यामध्ये उमटवलेला हाताचा आणि पायाचा ठसा तिथं आपल्याला आजही बघायला मिळतो. तर त्या ठशावरून शाहू महाराजांनी चांदीचा एक हात तयार करून घेतलेला होता आणि तो आजही म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा ते नित्यपूजेसाठी त्याचा वापर करायचे आणि आजही तो आपल्याला भवानी मंडपामधल्या जुन्या राजवाड्याच्या छत्रपतींच्या देवघरामध्ये तो आज पुजलेला आपल्याला बघायला मिळतो. आणखीन एक शाहू महाराजांच्या काळातलं जर महत्वाचं शिवचरित्राच्या संदर्भातलं कार्य बघितलं तर शिवाजी महाराजांच्या म्हणजे महाराणी ताराबाई आणि शककर्ते शिवाजी महाराज यांच्या रथोत्सवाची परंपरा जी आहे ती राजर्षी शाहू महाराजांनी सुरू केली.
परंपरा जी आहे ती सुरू केली. हो, ज्योतिबाच्या यात्रेनंतरची परंपरा आहे अंबाबाईचा, आणि त्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी ताराराणी आणि त्याचबरोबर शककर्ते शिवाजी महाराज यांचा रथोत्सव जो आहे तो कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जुना राजवाडाचा परिसर जो आहे त्या परिसराच्या आसपास होतो.
शककर्ते शिवाजी महाराज. त्या ठिकाणी तो केला जातो. तर ही परंपरा सुद्धा राजर्षी शाहू महाराजांच्या काळापासून आजही ती अत्यंत अव्याहतपणे चांगल्या पद्धतीने ती सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं जर आणखीन एक उदाहरण जर आपण बघायचं म्हटलं तर आज आपण बघतोय की शासनाचे रेव्हेन्यू स्टॅम्प आपल्याला मिळतात, मग तो शंभर रुपये असेल, पाचशे रुपये असेल, तर या याच्यामध्ये तीन सिंहाची प्रतिकृती असणारा जे काही सिम्ब सिम्बॉल आहे त्याला एक महत्व आहे.
हो. हो.
तर करवीरकर छत्रपतींच्या काळातले सुरुवातीच्या काळातले जर आपण स्टॅम्प बघितले, रेव्हेन्यू स्टॅम्प, तर शाहू महाराजांच्या काळामध्ये सुरुवातीला जी काही किंमत आहे म्हणजे एक आणा असेल, पाच आणे असतील, तर या याच्याप्रमाणे त्याचा त्या आणेवारीचा शिक्का त्या स्टॅम्पवरती असायचा.
बर.
नंतरच्या काळामध्ये मोर्चेल यायला लागले. पण राजर्षी शाहू महाराजांच्या अंतिम टप्प्यामध्ये म्हणजे एकोणीसशे एकवीसच्या दरम्यान, म्हणजे महाराजांच्या हयातीतलाच तो आदेश आहे की शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थांच्या स्टॅम्पवरती एका बाजूला शककर्ते शिवाजी महाराजांचं चित्र आणि एका बाजूला करवीर राज्य संस्थापिका महाराणी ताराबाईंचं चित्र हे कोल्हापूर संस्थांच्या स्टॅम्पवरती त्यांनी घेतलेलं. ते सुद्धा जे आपले प्रसिद्ध शाहू काळातले जे चित्रकार होते दत्तोबा दळवी, त्यांच्याकडून ते स्केच तयार करून घेतलेलं होतं.
बर. रेखाटून घेतलेलं आहे.
आणि त्याचं ते मोल म्हणजे आज आपण बघतोय की त्या तीन सिंहाच्या शिक्क्याला जे महत्व आहे ते शिवाजी महाराजांनी महाराणी त्या ताराबाईंना ते कोल्हापूर संस्थांच्या स्टॅम्पवरती महाराजांनी दिलेलं होतं.
अगदी राजर्षी शाहू महाराजांना जाऊन खरं तर शंभर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि शाहू महाराजांच्या जयंतीला एकशे एक्कावन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत. या निमित्तानं आपण अपेक्षा व्यक्त करूयात की शककर्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि राजर्षी शाहू महाराज या दोघांचाही वारसा जो आहे तो अखंडपणे जिवंत राहावा आणि येणाऱ्या हजारो पिढ्यांना तो प्रेरणादायी ठरावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.